Kalyan पश्चिमेतील लोकउद्यान परिसरातील घटना. पाऊस आणि वादळामुळे गाडीवरती पडला भला मोठा झाड, गाडीचं मोठं नुकसान.
झुक गया, गिर जाएगा ये भी. गिरने पे कितने साल हो गए ना, 30-30 साल हो गए झाड़ के, पुराने झाड़ है.
ये उठा के रख गए बाजू से.
कहाँ कल हुआ, अभी देखने आया.
मैं कब का आ गया था, ये देखो, भाई को बुला के लेके आया. डायरेक्ट रिपोर्टर को.
विस्पुते.
साहेब, साहेब, काय सांगाल, किती वाजता घडलं ते?
3:30 3:15च्या दरम्यान घडलं आहे. मोठं वादळ वारं आलं आणि त्याच्यानं ती फांदी तुटली आणि आमच्याच गाडीवर पडलेली आहे ती विस्पुत्यांच्या.
ते गाडीचं नुकसान झालं आहे का?
हो, गाडीचं नुकसान झालं आहे. काच फुटली आहे, वरचा टप हे झालेला आहे.